मी प्रकाश निंबाळकर, स्वारगेट आगार एस टी कर्मचारी. आज या ठिकाणी खास करून माझे भेट घेण्यासाठी केशव राडकर हा जिगरबाज जो एस टीच्या कर्मचाऱ्यासाठी तळमळीनं लढ लढतोय. मला वाटलं नव्हतं की आज बारा साडेबारा वाजले तरीसुद्धा हा भेटायला येतोय. माझ्या मनातही नव्हते की हा बारा वाजता येतोय, साडेबारा वाजता येतोय. आणि अशल्या अशा वेळेला येऊनसुद्धा हा व्यक्ती ताजेतवानाने एस टीच्या प्रलंबित प्रश्नासाठी हा माझ्याशी हितगुज साधतोय. आणि महाराष्ट्रातल्या तमाम ह्या एस टी कर्मचारी जे ॲक्टिव्ह आहेत, हुशार आहेत, अशा अभ्यासू कर्मचाऱ्यांना भेटून त्यांचे मतं जाणून घेतो की आपण कसं पुढं जायला पाहिजे. हा या व्यक्तीचा मोठेपणा आहे की माझंच चालावं असं काही नाही. सगळे हुशार जे आहेत ॲक्टिव्ह मेंबर एस टी कर्मचारी, त्या सगळ्यांची तो भेट घेतोय. आणि मी ज्यांना ज्यांना इथून पुढं तो भेटणार आहे, मी सर्वांना विनंती करतो की आपण स्वखुशीनं त्यांच्याशी भेट घ्या आणि आपले मनातल्या व्यथा ज्या गाऱ्हाणे आहेत ते मांडा आणि आपण सगळेजण एकत्र येऊया आणि इथून पुढून आपण त्यांना साथ देऊया, लढूया, एवढीच मी विनंती करतो. आत्ता साडेबारा ते एकच्या वेळ होत आहे आणि इथे येऊन सकाळी सहा वाजता त्यांनी सुरुवात केलेली आहे प्रवासाला आणि बारा साडेबारा वाजले तरीसुद्धा तो भेट घेऊन गेल्याशिवाय इथनं जात नाही म्हणून फोन करून मला बोलवून घेतलेला आहे. धन्यवाद.